आंतरराष्ट्रीय योग दिन अहिल्यानगर शहरामध्ये विविध योगा क्लासेस संघटना यांच्यामार्फत साजरा करण्यात आला. यावेळी शहरातील बंधन लॉन येथे सत्य योगामार्फत निशुल्क योगाचे प्रशिक्षण नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आले. यावेळी या योगा शिबिराला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर तसेच सामाजिक कार्यकर्ते संजय झिजे यांसह शहरातील प्रतिष्ठित व्यक्तींनी सहभाग नोंदवत आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला. यावेळी योग प्रशिक्षक भीमराज कराळे यांनी उपस्थित शिबिरार्थींना योगाचे महत्त्व व शरीर संतुलित राहण्यासाठी योगा कशाप्रकारे मदत करतो याचे प्रात्यक्षिक व मार्गदर्शन केले.
नमस्कार, माझं नाव भीमराज कराळे, मी सत्ययोगाचा सर्वेसर्वा. आपण अहिल्यानगरमध्ये आज आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त बंधन लॉन या ठिकाणी फ्री योगा ठेवला होता. हे शिबिर एक दिवसाचं नसून तर सात दिवस असणार आहे. त्यामध्ये आपण सात दिवसामध्ये ज्यांना लेडीज आपल्या घरगुती काम करत असतात त्यांना बॅक इंजुरी असते, सायटिका असेल, नेक इंजुरी असेल किंवा बऱ्याच वेळेस असं होतं की वजन कमी करायचं असतं, आपलं वजन कमी होत नाहीये, त्यासाठी आपण अनेक प्रोडक्ट घेतो आणि प्रोडक्टमधून पाहिजे तेवढा आपल्याला रिस्पॉन्स भेटत नाही. त्यासाठी सत्ययोगा हे एक तुमच्यासाठी मोठा मार्ग असणार आहे का ज्या योगामार्फत आपण घरगुती डाएट कसा करावा, वजन कसं कमी करावं किंवा sciatica, back pain, sugar, B P इतर कोणतेही इंजुरी असेल तर सत्ययोगा या मार्फत आपण सगळ्यांचं एक सात दिवसाचं शिबिर नगरमध्ये आपण घेत आहोत आणि ते फ्री असणार आहे. त्या दिवशी त्यांना डाएट घरगुती काय केलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, ज्यांना इंजुरी असेल त्यांनी घरगुती काय वर्कआउट केला पाहिजे, सूर्यनमस्कार सोप्या पद्धतीचे कसे ते केले पाहिजे, ज्यांचं वय सेव्हन्टी प्लस असेल त्यांनी घरगुती पण सूर्यनमस्कार कसे केले पाहिजे. अनेक जण म्हणतात सूर्यनमस्कारमध्ये प्रकार नसतात, पण सूर्यनमस्कारमध्ये अकरा प्रकार आहेत. तर जे वयस्कर असतील, छोटाले मुलं असतील त्यांना करता येतील अशा सोप्या पद्धतीचा योगा आपण या ठिकाणी सात दिवसात त्यांना शिकवणार आहेत. तरी माझी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती आहे, आपलं सत्य योगा फाईव्ह टाइम फाईव्ह हे इंस्टाग्रामचं पेज आहे, तर त्या पेजवरती जाऊन आपण नक्कीच मला फॉलो करायचं आहे आणि लवकरात लवकर इंस्टाग्राम I डीवरती माझा नंबर पण आहे, त्यावरती संपर्क करायचा आणि हा वर्कशॉप सात दिवसाचा फ्री असेल, त्याला सगळ्यांनी जॉईन व्हायचं आहे. Thank you so much.
आज आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या प्रथमतः अहिल्यानगर शहरातील सर्व नगरवासियांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. या दिवसाचा औचित्य साधून माझे मित्र जे सहा महिन्यापूर्वीच हरिद्वार ऋषिकेशमधून एक सर्टिफाईड योगा कोर्स त्यांनी केला आणि आता ते सर्टिफाईड योगा इन्स्ट्रक्टर झाले. भीमराज कराळे हे आगडगावचे मूळ. त्यांचं जर पार्श्वभूमी पाहिली, अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये.
वावरणारा मुलगा, त्यांना खूप जीवनामध्ये अडथळे आले. पूर्ण कुटुंब त्यांचं, ते जे काही करतात सामाजिक कार्य, जे काही उद्योगधंदा करतात, संपूर्ण कुटुंब त्यांच्यावर अवलंबून होतं. आणि नंतरच्या काळामध्ये जर बघितलं, एक सहा महिन्यापूर्वीच स्वतःला बॅक पेन झाला आणि बॅक पेन झाल्यानंतर त्याला सायटिका हा मोठा आजार असतो. खाली बसताना किंवा उभा राहताना फार चमका येतात. तर या माध्यमातून त्यांनी योगा जॉईन केला आणि योगा जॉईन केल्यानंतर या क्षेत्रामध्ये त्यांची आवड निर्माण झाली. तर एक खूप उत्तम उदाहरण आहे, एखाद्या क्षेत्रामध्ये आवड निर्माण झाल्यानंतर माणसाने त्याच्यामध्ये गुंतून फोकस राहून तो क्षेत्र हे किती चांगलं बनवायचं स्वतःसाठी आणि सर्व सगळ्यांसाठी, हे यांनी साध्य करून दाखवले. पाच ते सहा महिन्यातच त्यांचे अडीचशे पर्यंत हे क्लायंट झालेले आहेत. याच्यामध्ये बहुतांश हे युवक युवती आहेत. ज्येष्ठ सुद्धा आज जर बघितलं तर एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम झाला आणि अशा एका होतकरू मित्राला मी आमच्या सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं सत्य योग हे सोशल मीडियाचं चॅनल आहे, यूट्यूब, इंस्टाग्राम, याला अवश्य सगळ्यांनी फॉलो करावं आणि निश्चित प्रकारे भविष्यामध्ये एक आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातून एक उत्कृष्ट असा योगा योगी आणि योग इन्स्ट्रक्टर हा निर्माण होईल याची मला काही शंका नाही. त्यांना परत एकदा त्यांच्या कार्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो.